मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत की नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी आणि देवीची ओटी भरताना ही चूक करू नये, कोणत्या रंगाची साडी देवीला अर्पण करू नये, नाहीतर पूजेचे आणि नवरात्रीचे फळ तुम्हाला मिळणार नाही. तर आता आपण जाणून घेऊया नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसंच घरात जी घट बसवतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपले रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. ओटी भरल्याने आपल्या मुलाबाळांचे संरक्षण होते आणि घरात भरभराटी राहते. तर एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी, नाहीतर आपली जी साडी दुकानावरून आपण आणतो ती ठेवावी. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल घेऊ शकता, केशरी घेऊ शकता, पिवळा घेऊ शकता, हिरवा घेऊ शकता, जांभळा घेऊ शकता. असा निवडू रंग निवडून घ्यावा. काळा आणि निळा रंग शुभ, याला देवीची ओटी भरताना शुभसाठी ह्या काळा आणि निळा रंग वर्जित आहे. तर एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर, तसे संपूर्ण पाण्याने भरलेले नारळ किंवा एक अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी, हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडी साखर देखील असावी. अनेक लोक पाच वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश नक्की असतो. तर देवीच्या ओटीमध्ये तुम्हाला या पाच गोष्टींचा नक्की समावेश करायचा आहे. नारळाची शेंडी देवीच्या दिशेनेच असावी. ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचे आहे, कारण देवीला पानाचा विडा अत्यंत आवडतो, खूप आवडतो. जो कोणी पानाचा विडा देवीला अर्पण करतो, शिवाला अर्पण करतो, त्याला चारी पुरुषार्थ लाभण्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. म्हणून पानाचा विडा रोज अर्पण करावा. जो कोणी पानाचा विडा अर्पण करतो त्याच्या इच्छा त्वरित पूर्ण होतात, म्हणून पानाचा विडा नक्की अर्पण करावा. ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. याला तांबूल असे म्हणतात. सुपारी, तंबू तंबाखू नसावा. पण नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओझडीत घेतल्यावर स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे, आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी की अखंड सौभाग्याची प्राप्ती होऊ दे, आमच्या घरातील दुःख दारिद्र्य दूर होऊ दे. जशी तुझी ओटी आम्ही खणा नारळाची भरत आहोत तशी आमच्या घर खणा नारळाने भरलेले, धनधान्याने भरलेले असावे, दुःख दारिद्र्य दूर असावे, अशांती नसावी, कोणी घरात रोगी नसावा, अशी देवीला आपल्या मनाने जशी प्रार्थना करतो आपल्या लँग्वेजमध्ये तशी तुम्हाला प्रार्थना करायची. ओ ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत.
मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवाशीला पण देऊ शकतात. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. तर अशी देवीची ओटी तुम्हाला नवरात्रीमध्ये भरायची आहे. नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी सुद्धा ओटी भरायचे खूप महत्त्व आहे. तर नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी मातृत्व प्राप्तीसाठी आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ ओटी भरण्याचा असतो. त्याप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे सौभाग्य मिळालं आहे तिच्या प्रति कृतज्ञता म्हणून देखील आपण नवरात्रीत अष्टमीला म्हणून ओटी भरू शकतो किंवा मंगल प्रसंगी खणा नारळाची देवीची ओटी भरली जाते. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार संस्कार आहे आणि सुवासिनीला संतती प्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते. एवढेच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले आहे तिची कृतज्ञता म्हणून देखून देखील आपण नवरात्रीत अष्टमीला मंगलप्रसंगी खणा नारळाची देवीची ओटी भरतो. तर ओटी का भरतात? तर ओटी म्हणजे भरणे म्हणजेच स्त्रियांच्या गर्भाशय जे नाभीखालचे पोट म्हणजे जिथे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग यालाच ओटी आणि पोट असे सुद्धा म्हणतात. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचे सामर्थ्य असते, ज्याप्रमाणे स्त्रियाच्या ओटीत म्हणजे तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीची वंशवृद्धीचे सामर्थ्य असते, म्हणून केवळ विवाहित स्त्रियांची ओटी भरली जाते. तर स स्त्री जीवनातील हा महत्त्वाचा विशेष आहे. विवाहित स्त्रीची कूज उजावी, तिचा ओटी भरावा, फुलावी फळावी म्हणून ओटी भरून स्त्री मातृत्व लाभण्यासाठी अष्टी अभिष्ट चिंतन केले जाते. एका अर्थाने हा स्त्रीचा मातृत्वाचा, तिच्या सर्जनशीलतेचा आपल्या संस्कृतीने केलेला गौरव असतो. ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभातील फलशोभनाच्या विधीतही होतो. तर आता या मातृत्व प्राप्तीसाठी आशीर्वादासाठी आपण देवीची ओटी भरतो. देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी खण प्रामुख्याने अर्पण केला जातो. देवीला सहावारी ऐवजी नववारी साडी अर्पण करण्यामागे शास्त्र हे आहे की देवीच्या नऊ रूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. देवीला अर्पण करायची साडी रेशमीच असावी. तर नंतर ते देवीला रेशमी साडी, श्रीफळ, नारळ वगैरे खणा नारळ आणि हळकुंड नक्की अर्पण करावे. हळकुंड अर्पण केल्याने आपल्या घरात लक्ष्मीची प्राप्ती होते आणि देवीला हळद हे खूप आवडतो म्हणून खणा नारळाने अशी तुम्ही देवीची ओटी भरू शकतात. तर ओटी भरताना कोणत्या मंत्राचा जप करावा? तर देवीच्या या मंत्राचा जप करा ओटी भरताना, म्हणजे मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर पौराणिक देवी भागवत पुराणानुसार नवरात्रीच्या दिवसांमध्ये माता दुर्गा स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आणि त्यांचे सर्व संकट दूर करण्यासाठी पृथ्वीवर येतात. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा पूर्ण भक्तिभावाने आणि शुद्ध मनाने केल्यास कुटुंबात सुख शांती नांदते.
तर शारदीय नवरात्रीत या दिवशी आपण कोणत्याही दिवशी देवीची ओटी भरू शकतो. तर शारदीय नवरात्री अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होते तर नवमी तिथीपर्यंत तुम्ही ओटी भरू शकता. पौराणिक कथेनुसार या मान्यतेनुसार नवरात्रीच्या दिवसांमध्ये माता दुर्गा स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांचे सर्व संकट दूर करण्यासाठी पृथ्वीवर येतात. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा पूर्ण भक्तिभावाने केल्यास कुटुंबाला सर्व सुख प्राप्त होते. माता लक्ष्मी घरात वास करते, भरपूर संपत्ती राहते. देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी, तिचे आशीर्वाद मिळवण्यासाठी काही या मंत्रांचा ओटी भरताना तुम्ही जप करणार तर फायदेशीर राहणार. तर दुर्गा मातेचे हे मंत्र खूप प्रभावी आहेत. या मंत्राचा जप केल्याने जीवनातील सर्व दोष आणि अडथळे सुद्धा दूर होतात. नवरात्रीत या व्यतिरिक्त मंत्राचा या मंत्राचा रोज जप करणे खूपच खूपच तुम्हाला चांगला अनुभव येईल. तर नवरात्रीमध्ये देवीच्या या मंत्राचा जप करायचा आहे. ओटी भरता भरता या निसता तुम्ही माळ घेऊन सुद्धा या मंत्राचा जप करू शकतात. नवरात्रीच्या नऊ दिवसात या मंत्राचा जप करा. मंत्र म्हणण्यापूर्वी दिवा लावणे, मंत्राचा किमान अकरा वेळा तरी जप करावा. जप कुठला आहे मंत्राचा आणि ओटी भरताना म्हणण्याचा मंत्र कुठला आहे? ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदाहा नमस्तुते. तर या मंत्राचा जप करायचा आहे. दुसरा मंत्र या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तिसरा मंत्र या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै न नमस्तस्यै नमो नमः. या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नाहीतर नवार्ण मंत्र ओटी भरताना नक्की म्हणावा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय उच्चै. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय उच्चै. तर या मंत्राचा कार्यसिद्धीसाठी या मंत्राचा एकशे आठ वेळा सकाळ संध्याकाळ जप नक्की करावा. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आणि आपल्या गावाची कमेंट्स करा. नाहीतर जय माता दी करा आणि देवी भागवत पुराण जास्तीत जास्त जणांना शेअर करा. देवी भागवत पुराणाचे बरेच काही भाग आहेत आणि खूप छान आहे देवी पुराण. तर सर्वांनी देवी पुराण ऐकण्याचे करावे आणि माझा आत्मविश्वास वाढवण्याचे करावे. Shalini Bhakti Sagar कथा ते पण माझं चॅनल आहे, तर ते चॅनलला बी सबस्क्राईब करा. आणि दररोज जर शक्य झाल्यास देवीला लोंग एक एक लोंग करून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमा करून लोंग अर्पण करावी. लोंग अर्पण केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते, धनाची प्राप्ती होते, दुःख दारिद्र्य दूर होते. तर लोंगचा हा उपाय नक्की करा. घरात लोंग आणि कापूर सकाळ संध्याकाळ जाळा. घरात लोंग आणि कापूर जाळल्याने निगेटिव्ह ऊर्जा, अशु जी शक्ती असेल वाईट शक्ती ती निघून जाते आणि देवी समोर लोंग कापूर जाळल्याने देवीसुद्धा प्रसन्न होते. जर होऊ शकेल शक्य तर लोंग आणि कापूर कापूरनेच देवीची आरती करा. अशी आरती जर केली आपण लोंग आणि कापूरने तर खरोखरच आपल्या घरात सुख शांती वैभव नांदते आणि आपल्या मुलाबाळांच्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात, मान प्रतिष्ठेत वाढ होते. तर कापूरसोबत ही वस्तू नक्की जाळा आणि लोंग आणि कापुराचा हा उपाय पण नक्की करा. जय माता दी.